लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता खरं तर अद्वैतला राग आलेला असतो तो खोटं बोलण्याचा. सरोजचा राग जरी कलावती असला तरी अद्वैतचा राग फक्त आणि फक्त खोटं बोलण्यावरती असतो. हे ज्या वेळेला कलाला समजतं तिला खूप वाईट वाटतं, कारण ज्या वेळेला अद्वैत सांगतो की आजपर्यंत माझी फसवणूकच होत आली. खरं तर अद्वैतच्या लहानपणापासूनचा हा किस्सा असतो. सगळ्यात पहिली फसवणूक अद्वैतची केलेली असते ती म्हणजे त्याच्या वडिलांनी. ज्या वेळेला अद्वैत स्कूलमध्ये असतो त्यावेळेला प्रत्येक वेळेला तुझ्या पॅरेंट मीटिंगला मी येणार येणार असं म्हणत फसवणारे वडील, त्यानंतर फसवणारी जिच्यावरती पहिलं प्रेम केलं ती नैना, आणि त्यानंतर आता इकडे त्याच्या ऑफिस एम्प्लॉई अकाउंटंट सानिका आणि मग कला. या फसवणुकीमुळे अद्वैत दुखावल्यामुळे कला त्याला जेन्युअनली सॉरी बोलते, पण अद्वैत सॉरी एक्सेप्ट करायला बिलकुल तयार नसतो. आणि या सगळ्यामुळे मग मात्र कला आबांकडे मदत मागायला येते. आबांना ती सांगते, आबा मला खरंच खूप गिल्टी वाटते, म्हणजे माझा हेतू काहीही असला ना तरीसुद्धा मी अद्वैतला खोटं बोलायला नको हवं होतं. यामुळे त्याचा आधीचा ट्रॉमा हे झालेला आहे आणि त्यामुळे तो रागावलाय. सरोज मॅडमच्या रागाला मला काही वाटत नाही आहे, पण अद्वैतला जो रागपेक्षा तो दुखावलाय ना त्याचं मला खूप वाईट वाटतं. आबा म्हणतात, हा बघ, हा तुझा मॅटर आहे, तुझ्या पद्धतीने तू सॉल्व कर, यापुढे मी तुला नेहमी सोबत असणार आहे का, त्यामुळे कशा पद्धतीने आपल्या नवऱ्याला हँडल करायचं हे सुद्धा तुलाच कळलं पाहिजे. असं म्हटल्यावर ती कला खूप विचार करते, काय करू काय करू की या सगळ्यामध्ये मला अद्वैतला मन जे त्याचं दुखावले त्या सगळ्यातून त्याला बाहेर काढता येईल. तोपर्यंत आता मात्र या सगळ्यामध्ये कला विचार करत असताना स्वामीनाथनची चौथी बॅचचे आता डिझाईन द्यायचे असतात. ज्या वेळेला स्वामीनाथनचा अद्वैतला फोन येतो, तो अद्वैतला फोन करून स्वामीनाथन सांगतात की लवकरात लवकर म्हणजे मला चौथ्या बॅचच्या डिझाईन पाहिजेत, कारण माझ्याकडे या दागिन्यांची डिमांड खूपच दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि त्या दागिन्यांची डिमांड वाढल्यामुळे मला तुमच्यासोबत थोडंसं कॉन्ट्रॅक्ट वाढवायचं सुद्धा आहे आणि थोडंसं त्या डिझाईनबद्दल पण बोलायचं आहे, कारण अशा युनिक डिझाईन मी ना कुठे पाहिल्यात ना कुठे पाहीन असं वाटते. असं म्हटल्यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, ठीक आहे, मग आपण एक काम करूया, आपण या सगळ्यामध्ये भेटूया, कुठेतरी बाहेर भेटूया, म्हणजे किंवा तुम्ही माझ्या ऑफिसला येऊ शकता का? यावरती आता इकडे स्वामीनाथन म्हणतात नाही, म्हणजे खरं तर मला आबा चांदेकरांना सुद्धा भेटायचं आहे, त्यांच्याशी पण या बाबतीत थोडंसं मी डिस्कस करेन, तर तुमच्या घरीच येऊ का? यावरती आता मात्र इकडे स्वामीनाथन घरी येणार म्हटल्यावरती अद्वैतला थोडंसं टेन्शन येतं, पण तरीसुद्धा त्याला आता स्वामीनाथनला कोणत्याही गोष्टीमध्ये नाही म्हणता येणार नसतं, कारण नाही म्हणतासारखं त्यांना आता कारण तरी आपण काय द्यायचं.
म्हणून आता त्याच वेळेला इकडे अद्वैत म्हणतो, ठीक आहे, या तुम्ही घरी. असं म्हटल्यावरती आता स्वामीनाथन घरी यायला निघतात. तोपर्यंत कला हे अद्वैतचं बोलणं ऐकते आणि कला अद्वैतला सांगते की मी तुला एक गोष्ट सांगू का, जर का स्वामीनाथन इकडे येणार असतील ना तर माझ्या डिझाईन रेडी आहेत. या डिझाईन जर का तू स्वामीनाथनला दाखवल्यास तर त्यांना नक्कीच त्या आवडतील आणि या सगळ्यामध्ये ते ह्या डिझाईन ॲप्रूव्ह करतील. एकदा, फक्त एकदा ह्या डिझाईन घे, तुझ्याकडे वेळ नाही आहे म्हणून. आणि मी या गोष्टीची कुठेही वाच्यता करणार नाही, ना सरोज मॅडमना मी सांगेन ना मी अजून कुणाला सांगेन. प्लीज तू माझं म्हणणं ऐक. पण अद्वैत चिडलेला असतो, काहीही गरज नाही आहे, या सगळ्यामध्ये मी आईसोबत बोलेन, आईला तुझ्या डिझाईन आवडणार नाहीत. अद्वैत मला कला सांगते, हे बघ मी चौथी बॅच रेडी केलेली आहे, मी तुला म्हणतच नाही की याचं तू क्रेडिट मला दे, तू याचं क्रेडिट मला बिलकुल देऊ नकोस. फक्त तू एक काम कर, तू ह्या डिझाईन स्वामीनाथनला दाखव. तू जरी मला या घरची मानत नसलास तरीसुद्धा मी या घरासाठी काहीही करायला तयार आहे. जर तुला त्या डिझाईन नको असतील तर माझं नाव न वापरता तू वापर आणि यापुढे मी तुला डिझाईन देणार नाही. मी माझ्या डिझाईनचं काय करायचं ते बघेन. फक्त वेळ कमी असल्यामुळे कला अद्वैतला रिक्वेस्ट करते, अद्वैत नाही म्हणतो. आता अद्वैत ही सगळी गोष्ट सरोजला सांगतो. सरोज म्हणते, हे बघ, त्या मुलीच्या बोलण्यामध्ये येऊ नकोस, तिने अजूनही तुला फसवण्याचंच काम करत आहे. एक लक्षात घे, या सगळ्यामध्ये तिच्या डिझाईन घेऊन परत ती स्वामीनाथनच्या पुढे पुढे करणार की काहीही झालं तरी यांनी माझ्याच डिझाईन घेतल्यात, तू सगळ्यात मोठी डिझायनर हायर कर. अद्वैत म्हणतो, पण आपल्याकडे वेळ नाही आहे, आपल्याला या सगळ्यामध्ये उद्या स्वामीनाथन येत आहेत. यावरती सरोज सांगते, ठीक आहे, येऊ दे स्वामीनाथनला, मी पण त्यांना सांगणार आहे की कसे तुम्हाला एक खोटारडी मुलगी डिझाईन देत होती आणि त्यांना पण हे आवडणार नाही आहे, त्यामुळे ते सुद्धा हे डिझाईन घेणार नाहीत, माझ्यावरती विश्वास ठेव. यावरती आता मात्र आबा चिडतात आणि सरोज, कालपर्यंत घरात जो तमाशा झाला ना तो तमाशा खूप आहे, यापुढे घराच्या बाहेर जर का तमाशा करायचा असेल तर हा तमाशा मी खपवून घेणार नाही. एक गोष्ट लक्षात घे, हा तमाशा ना बाद झाला, घरच्या लोकांच्या समोर तमाशा मला नको आहे. असं म्हणत आता मात्र इकडे आबा चिडतात. यावरती सरोजसुद्धा चिडते आणि सरोज आता या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा स्वामीनाथनला मी पटवून देईन असा ओव्हर कॉन्फिडन्समध्ये असते. आता दुसऱ्या दिवशी स्वामीनाथन यायची वेळ होते. आता स्वामीनाथन घरी येतात, ते आबांची भेट घेतात. स्वामीनाथन आबांना सांगतात, खरं सांगू का तर ही डील ना ऑफिसमध्ये पण झाली असती, पण मला तुम्हाला भेटायचं होतं, तुम्हाला भेटून काही गोष्टी बोलायच्या होत्या. आबा म्हणतात, बसा ना. अद्वैत विचार करतो, हे घरी आलेत म्हणजे यांना आबा थोडंसं काहीतरी समजवतील. मग आता स्वामीनाथन सांगतात, मला खरं तर तुमच्या घरच्या सुनेच्या हातचं जेवण जेवायचं होतं. कला सांगते, तुम्ही काहीच काळजी करू नका, मी ना तुमच्यासाठी तुमच्या आवडीचं जेवण बनवलं आहे. मागच्या वेळेला तुम्ही सांगितलं होतं की दहीबुत्ती तुम्हाला आवडते, तीसुद्धा मी तुमच्यासाठी आणि तुम्ही जाणार असाल तेव्हा तुमच्या मिसेससाठी पॅक करून देणार आहे, असं म्हणत कला आता स्वामीनाथनशी बोलत असते. स्वामीनाथन म्हणतात आता की आबासाहेब, मला तुमच्याशी डिस्कस करायचं आहे की ही जी तुमची कोणी डिझायनर आहे ना, या डिझायनरच्या तिच्या डिझाईनची आमच्या बँगलोरमध्ये खूप मोठा आता तहेलकाच केलेला आहे. या डिझाईनची डिमांड वाढता मला तुमच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट वाढवायचा आहे. अद्वैत खूप खुश होतो, पण एकाच क्षणासाठी. दुसऱ्या क्षणाला अद्वैत आता गप्प होतो. मग आबा सांगतात, कला इकडे ये, आणि ते कलाला बोलवतात. कलाला बोलवल्यावरती इकडे आता सरोजचे डोळे मोठे होतात. सरोज म्हणते, आबा थांबा, मी काहीतरी बोलते. आबा म्हणतात, सरोज तू थांब, असं म्हणत आबा सरोजचं तोंड बंद कर आणि आबा स्वामीनाथनला सांगायला लागतात, तुम्हाला खरं सांगायचं तर ही माझी सून हीच डिझाईन काढत होती. यावरती सरोज चिडते आणि सरोज म्हणते, आबा मी तुम्हाला म्हटलं होतं ना, हे काही सांगायची गरज नाही आहे, हिने फसवून डिझाईन काढल्यात आणि त्या मला मान्य नाही आहेत. यावरती स्वामीनाथनला काहीच कळत नाही आणि काय झालंय हे सगळं. यावरती आता मात्र सरोज सांगते, तुम्हाला ज्या आत्तापर्यंत डिझाईन दिल्या ना त्या ह्या सुनेने आमच्या दिल्या होत्या, पण या सुनेने फसवून डिझाईन दिल्या, त्यामुळे या सुनेच्या डिझाईन तुम्हाला पुन्हा मिळणार नाहीत. स्वामीनाथनचं डोकंच फिरतं, काय ही बाई असं बोलते. यावरती कला सांगते, मी सांगते सर तुम्हाला, मी कोणत्याही गोष्टीची फसवणूक केली नाही. यावरती सरोज चिडते आणि तुझं तोंड बंद ठेव खोटारडी मुलगी. यावरती कला म्हणते, माफ करा सरोज मॅडम, जर माझ्यावरती आरोप होत असेल तर ते बोलण्याची मला परवानगी मिळावी. यावरती आता आपली बाजू मांडत असताना कलाने सानिकाची साक्ष काढायला आणलेली असते. कला म्हणते, सानिका पहिल्या वेळची गोष्ट काय झाली ती तू सांग, कारण सानिकाला सुद्धा घरी डिझाईन घेऊन अद्वैतने बोलवलेलं असतं स्वामीनाथांना डिझाईन दाखवण्यासाठी. मग सानिका भीत भीतच सगळं बोलते. आबा म्हणतात, सानिका तू घाबरू नको, पहिल्या वेळेला जे काही झालं ते सांग. मग सानिका सगळा प्रकार सांगायला लागते. पहिल्या वेळेला ज्या वेळेला स्वामीनाथन यांना डिझाईन दाखवल्या होत्या त्यांनी डिझाईन अप्रूव्ह न करता हे कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करायचं ठरवलं. त्या दिवशी कला मॅडम माझ्याकडे आल्या. यावरती सरोज म्हणते, सानिका तोंड सांभाळून बोल, तू कुणाबद्दल बोलते? चांदेकरांच्या डिझाईन स्वामीनाथनला आवडल्या नाहीत. यावरती आता इकडे सानिका सांगते, हो तुम्ही स्वामीनाथनलाच विचारा. कला म्हणते, पहिल्या वेळेला जेव्हा मी ऑफिसमध्ये आले होते तेव्हा काय झालं होतं अद्वैत तूच सांग. मग स्वामीनाथन म्हणतात, हो मला नव्हत्या आवडल्या डिझाईन, आणि मग मी दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला इथून जेवून गेलो त्यावेळेला मी ज्या डिझाईन पाहिल्या त्या मला आवडल्या, मग त्या डिझाईन कुणी बनवल्या होत्या? अद्वैत म्हणतो, त्या डिझाईन कला खरे हिने बनवल्या होत्या. यावरती आता कला सांगते, मला एक गोष्ट सांगा तुम्ही स्वामीनाथन सर, यात मी खोटं काय बोलले? आणि खोटं बोलण्याचं एकमेव कारण म्हणजे त्याच वेळेला तुम्ही रागारागात निघून गेल्यावरती मी ऑफिसमध्ये डिझाईन काढत बसले होते. ज्या वेळेला मी डिझाईन काढत बसले होते तेव्हा अद्वैतने येऊन त्या डिझाईन फाडल्या आणि मग मला वाटलं की या सगळ्यामध्ये चांदेकरांचं नाव खराब होईल, चांदेकरांना बिझनेस करता येत नाही किंवा जुन्याच गोष्टींना चिटकून बसलेत असं जर का बाहेर गेलं तर चांदेकरांचं नाव खराब होईल. सरोज म्हणते, तुला चांदेकरांच्या नावाची इभ्रतीची काळजी करण्याची गरज नाही आहे. तू आल्यापासून हा बिझनेस सुरू नाही झालेला आहे. या सगळ्यामध्ये आम्ही हा बिझनेस वाढवला आहे. सानिका म्हणते, जर का कला मॅडमनी त्या दिवशी डिझाईन दिल्या नसत्या ना तर हे कॉन्ट्रॅक्ट झालं नसतं आणि तुम्हाला स्वामीनाथन सर इतक्या चांगल्या डिझाईन मिळाल्याच नसत्या. सरोज म्हणते, सानिका तू गप्प बस, या खोटारड्या मुलीची बाजू घेऊन तुम्ही सगळेजण स्वामीनाथनला मिसगाईड करू नका. अद्वैत म्हणतो, खरं सांगायचं तर ह्या डिझाईन तिच्या आहेत पण तिने खोटं बोलून दिल्यात. कला सांगते, माझ्या खोटं बोलण्याला कारण आहे ते मी तुम्हाला सांगितलंय, तुम्हाला पटत असेल तर ते कारण करा. तसंही मला चांदेकरांच्या फर्ममधून डिझाईन काढण्यासाठी बंदी आहे. माझ्या डिझाईन, माझी कला ही फक्त माझी आहे, त्याचा मी चांदेकरांच्या डिझाईनसाठी कधी कधी उपयोग करणार नाही म्हणजे नाही. असं म्हटल्यावरती स्वामीनाथन चिडतात. स्वामीनाथन म्हणतात, मी या घराकडून वेगळीच अपेक्षा करत होतो. म्हणजे या चांदेकरांच्या घरामध्ये सगळ्या गोष्टींना किती योग्यप्रमाणे न्याय दिला जातो. आबासाहेब आपल्या सुनांना किती योग्य पद्धतीने समजावतात, पण त्यांच्या सुना त्यांच्या सुनांना अजिबात नीट पद्धतीने वागवत नाहीत. हे ज्या वेळेला मला समजले ना, मला यांच्यासोबत डील करायचंच नाही आहे. ज्या घरामध्ये घरच्या लक्ष्मीला मान नाही ना, तिथे कधी कधी मी डील करत नाही. आज आमचं आपलं कॉन्ट्रॅक्ट होऊ शकत नाही. सॉरी आबासाहेब, म्हणजे मी तुमच्या घराण्याविषयी ऐकलं होतं, पण आज तुमच्या सुनेने तिच्या सुनेचा जो अपमान केला आहे बाहेरच्यांच्या समोर, तो अपमान कधीच नाही. आणि तुमच्या नातसुनेचं मी कौतुक करेन, कारण तिने ज्या वेळेला समजलं की चांदेकरांना खूप मोठा लॉस होतोय, त्यांचं नाव खराब होतंय, तेव्हा तिने जे काही दाखवलं ना ते सगळं मात्र आता याच्यामध्ये आपल्याला कळतंय की तिला किती या तुमची सगळी काळजी आहे आणि तिने किती चांगुलपणाने हे केलंय. आणि सिरियसली तिला तुम्ही खोटारडी बोलताय, तिला तुम्ही या सगळ्यामध्ये आता मात्र हे असं दाखवताय. मला खरंच तुमचं काहीच पटलेलं नाही आहे. तुम्ही जे वागताय ना ते मला खरंच पटलं नाही. त्यामुळे अशा घराण्यासोबत मला मात्र अजिबात हे सगळं करायचं नाही, असं म्हणत आता स्वामीनाथन तिकडून जायला निघतात. आपलं कॉन्ट्रॅक्ट संपलं आबासाहेब, मला माफ करा, यापुढे तुमच्या ह्याच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट करायचं नाही. यावरती मग आता सरोज म्हणते, तुम्ही थांबा तरी, तुम्ही प्रोफेशनलिझम म्हणून काही पाळता की नाही? प्रोफेशनलिझम का पाळण्यासाठी तुम्ही बांधील आहात, तुम्ही आमच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट केलं आहे ना. स्वामीनाथन म्हणतात, मी प्रोफेशनलिझम पाळलेला आहे, पण तुम्ही माणुसकी नाही पाळलीत. जर का तुमच्या सुनेसाठी तुम्ही असं वागू शकता तर मला तुमच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट करायचं नाही, असं म्हणत स्वामीनाथन निघतात. आता मात्र स्वामीनाथन निघून गेल्यावरती सरोजची हादरते.
काय करायला गेलो आणि काय घडलं या सगळ्या प्रकारामुळे कलाचं महत्त्व सरोजच्या समोर आलेलं आहे आणि आता कलाशिवाय चांदेकरांचं पान हलणार नाही हे सुद्धा सत्य समोर आलेलं आहे. आता या सगळ्यामध्ये आबा काय मार्ग काढणार, सरोज आणि आता अद्वैत कलाच्या पायाशी कसे येणार, पाहणं फारच रंजक ठरणार आहे.